आज आपण बनवणार आहे शेवचे लाडू. शेव असते ना आपले, त्याचे. हे 1 किलो आहे ना चण्याचं पीठ घेतलं आहे मी. हे बघा 1 किलो. हे आपण चाळून घेऊया. तर आपण सगळं चाळून घेऊया. टाकूया आपण चवीप्रमाणे. टाकणार आहे थोडीशी हळद, अर्धा चमच्याला पण कमी हळद टाकली मी. आता आपण घेऊया कालवून. याच्यात काय दुसरं टाकायची गरज नाही लागत, फक्त हेच टाकायचं. तुम्हाला वाटलं तर हळद टाका, नाही तर नका टाकू. आपण पाणी टाकून पीठ काढून, मी एक टूप पाणी घेतलं आहे, हे बघा. थोडं थोडं करून ना पाणी टाकणार आहे, है ना. अशा प्रकारे कालवून घ्यायचं. बिलकुल गाठी बिटी नाही पाहिजे आपल्याला. काढून घेऊया. झालं, कालवून पण झालं. आणि पाणी घेतलं होतं मी बघा, भरून घेतलं होतं, त्यातलं एवढं पाणी राहिलं. आता आपण आहे ना गॅस चालू करूया. तेल आपलं गरम होतंय, तेल गरम करायला ठेवलं आहे मी, कारण काय आहे ना शेव पाडताना तेल गरम पाहिजे, म्हणजे आहे ना लाडू आपले तेलकट होत नाही म्हणून. आपले तेल गरम होत आहे तोपर्यंत ना आपण आहे ना हे भरूया. भरलं तर हे लावून घेऊया आपण. बारीक शेव पाडायचं घेतलं मी, मोठी नाही घेतली. शेवळ आहे ना मोठ्या नाही, बारीक आहे बघा. दाखवायलाच राहिलं होतं. आपलं तेल गरम झालं का बघूया. आपलं तेल गरम झालं आहे, आता आपण सोडूया. शेवना असे फिरवून घ्यायचे.
जास्त कडक होऊ द्यायचे नाही, पण पुन्हा आहे ना शेव चुरडायला ना आपल्यालाच भारी पडतं. काढून घेऊया. बघा, तेल बिलकुल नाही हे बघा, काढून दाखवते, बिलकुल तेल नाही. असंच आपण आहे ना दुसऱ्या पण घाणा टाकूया. ते आपण काढून घेऊया. एकदम तेल काढायचं आहे बघा, एकदम फडफडीतच घेतले ना तसे आपण काढून गरम अशा हाताने चुरडून घेणार हे अशा प्रकारे. हे गरम गरम असतानाच ना असे चुरडून घ्यायचे, म्हणजे जास्त गरम पण नाही राहत ते. बघा, थोडं पण तेल नाही हाताला आणि जे लाडू पण छान होतात. झाले बारीक. अजून याच्यापेक्षा बारीक करायचे असेल तर आपण करू शकतो, आपल्याला जसं लागेल तसं. आता आपण आहे ना असे सगळे करून घेऊया. झाले आपले शेव पण चुरडून झाले. हे बघा, एकदम बरं व्यवस्थित चुरडले. चारोळे घेतलेत मी 2 चमचे, म्हणजे एक थोडेसे घेतले ते एकदम. आणि आहे ना पिस्ता घेतलाय मी 10-12, बदाम घेतलेत का 10-15, काजू घेतलेत 15-16. आता हे आपण आहे ना बारीक करून घेणार आहे आणि आपण आहे ना पाक करायला ठेवणार आहे आता. तर 1 किलोसाठी ना 1 किलो साखर घेणार आहे मी, तुम्ही पाहिजे तर थोडं कमी जास्त करू शकता. 1 ग्लास पाणी ओतूया. 1 ग्लास पाणी आहे. आपल्याला ना पाक बनवायचा आहे लाडूला. हे अर्धा किलोचं माप आहे आमचं, खूप जुनं माप आहे. मापाचं प्रमाण आहे ना कधीच चुकत नाही. हे अर्धा किलो आहे, हे आपण टाकूया.
हे अर्धा किलो झालं, 1 किलो झाले. 1 किलो साखर आपण टाकलंय. त्याचा आहे ना आपल्याला पाक करायचा आहे. एक तारीच पाक करायचा आहे, जास्त नाही. साखरेवर काय घाण हे आले असेल ना, काळं हे, आपण लिंबू पिळूया, म्हणजे आहे ना ते निघून जाते. बघूया आपला पाक तयार झाला का नाही. प्लेट घेतले मी, प्लेटमध्ये टाकले पाणी. हो, झाला, छान झाला, एकदम झाला आपला पाक. आता आपण टाकूया केलेलं ना आपण सगळं शेव. मी गॅस एकदम बारीक केलाय. म्हणजे टाकूया काजू, बदाम, पिस्ता सगळं, मनुके, चारोळे, हे एक चमचा हे टाकूया इलायचीची पावडर. त्याला आपण आहे ना हलवून घेऊया. झाला आपला हलवून पण झालं सगळं व्यवस्थित हलवून घेतलंय बघा. आता आपण लाडू बांधायला सुरुवात करणार आहे. हे पाकाचे लाडू बांधताना ना गरम गरमच लाडू बांधायला लागतात, हे थंड झाल्यावर नाही बांधायचं. आता आपण लाडू बांधूया. हात थोडा पाण्यात बुडवूया. मला पाण्यात हातच बुडवायला लागतो, कारण का लई गरम असतं ना म्हणून. हो, अशा प्रकारे आपण लाडू बनवून घेणार आहे. अजून एक दाखवते मी.
छान झालेत ना? झाले आपले शेवचे लाडू तयार.
तयार.
पूर्ण 60 लाडू झाले ते 1 किलोमध्ये. बघा छान झालेत ना, छोटे छोटे. बघा तोडून पण दाखवते, एकदम हे झाले ते. बनवून बघा, खाऊन सांगा. दिवाळीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.
Happy Diwali. Like, share, subscribe करायला विसरू नका.